उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र येण्याची ही शेवटची संधी आहे का? शेवटची संधी ही आपल्या प्रचंड ताकदीने एकत्र येण्याची, कारण बिहार निवडणुकीनंतर समीकरणं बदललेली असू शकतात. बिहार निवडणुकीचा निकाल जरी भाजप आणि नितीश कुमार यांच्या बाजूने लागला तरीसुद्धा नितीश कुमार स्वतःची बाजू वरचढ ठेवण्यासाठी मुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेऊ शकतात आणि त्याचवेळी ते पुढच्या पार्टीशी जाऊन नवीन समीकरणं करू शकतात बिहारमध्ये. आणि ह्याच नितीश कुमारच्या नीतीचा फटका भाजपला केंद्रामध्ये होऊ शकतो, कारण की केंद्रामध्ये भाजपला असणाऱ्या खासदारांच्या सपोर्टमध्ये नितीश कुमारांच्या खासदारांची संख्या जास्त आहे, दुसऱ्या नंबरला आहे. त्यामुळे केंद्रातली सत्ता स्टेबल ठेवण्यासाठी भाजपला महाराष्ट्रातून एखाद्या नव्या पार्टनरची व्यवस्था होते का हे पाहावं लागेल. आणि यामध्ये त्यांना पर्याय आहेत दोन, ते म्हणजे उद्धव ठाकरे ज्यांचे खासदार जास्त आहेत आणि दुसरं म्हणजे शरद पवार ज्यांचे खासदार त्यांना सपोर्ट केला तर स्टॅबिलिटी देऊ शकतात. अशावेळी दोन्ही पर्याय ओपन असताना उद्धव ठाकरे हे काहीसे भाजपच्या जवळ आहेत, त्यामुळं भाजप काही केलं तरीसुद्धा एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकत्र आणण्याचा आणि त्यांना भाजपबरोबर युतीमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. तसेच हे जर शक्य नसेल तर त्यांना शरद पवारांचा पर्यायसुद्धा उपलब्ध आहे. आणि हा पर्याय असा आहे की त्यांना जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीला केंद्रामध्ये कोणतंही मोठं पद मिळालं तरी ते सुद्धा भाजपला पाठिंबा देऊ शकतात. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट यांचं एकत्रीकरण झालं तर हा शिवसेनेसाठी फायदा असेलच, पण जर हे एकत्रीकरण भाजपच्या फायद्यासाठी झालं तर शिवसेना पूर्णपणे संपून जाईल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याबद्दलचं जे वातावरण आता तयार झालेलं आहे ते वातावरण असंच भविष्यात राहील याची काहीही गॅरंटी नाही आहे. आणि आत्ता जर त्यांनी याचा फायदा घेतला नाही आणि स्वतःचं पुन्हा एकदा रिइस्टॅब्लिशमेंट केलं नाही तर त्यांना केव्हाही हे करता येणार नाही असं दिसतंय. राजकीय समीकरणांच्या खेळात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ नेहमीच थोडेफार पाठीमागे दिसतात आणि याचा फायदा त्यांचे विरोधक किंवा राजकारणामध्ये प्रस्थापित असणारे राजकारणी चांगल्या पद्धतीने करून घेत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना ही शेवटची संधी वाटते जिथे ते एकत्र येऊन पुन्हा एकदा मोठ्या जोमाने ताकदीने उभे राहू शकतात आणि त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह जो निवडणुकीसाठी शिगेला पोहोचलेला आहे त्याचा फायदा आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत घेऊ शकतात. जर मुंबई हातातली गेली तर ठाकरे ब्रँडला हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा धक्का असेल. याआधीही अनेक नेते सोडून गेलेत, अनेक विभाजनं झालीत, एकनाथ शिंदे यांनी तर पूर्ण पक्ष घेऊन गेलेले आहेत, तरीसुद्धा ठाकरे ब्रँड तेवढ्याच ताकदीने तेवढ्याच जोमाने आपल्यासमोर आलेला दिसतोय. पण जर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल यांच्या विरोधात गेला तर जी राहिलेली ताकद आहे ती सुद्धा पूर्णपणे संपून जाईल आणि यानंतर राजकारणात ठाकरे ब्रँड हा फक्त भावनेचा विषय होईल, ताकदीचा नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बिहार निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील समीकरणं बदलतील? कारण याची सुरुवात देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना ऑफर देऊन आणि आदित्य ठाकरेंशी डायरेक्ट इनडायरेक्ट मीटिंग करून केलेली दिसते आपल्याला. मित्रांनो, तुम्हाला या सत्ता समीकरणाबद्दल काय वाटतंय? लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.